साद माणुसकीची यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. गांधी जयंतीच्या निमित्ताने 10 ओळीचे सोपे भाषण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
महात्मा गांधी जयंती भाषण. नमस्कार, माझे नाव उर्वशी आहे. मी वर्ग पहिलीत शिकत आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, माझे गुरुजन व बालमित्रांनो, आज 2 ऑक्टोबर महात्मा गांधीजी यांची जयंती. गांधीजींना आपण आदराने बापूजी असेही म्हणतो. बापूजींचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी असे आहे. गांधीजींनी अहिंसेचे शस्त्र हाती घेऊन इंग्रजांशी लढा दिला. महात्मा गांधींना माझे विनम्र अभिवादन. जय हिंद.